सफलता एक चुनौती है, सफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. यूं ही नहीं किसी की जय जयकार होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. गंभीरपणे साथ असलेल्या आमच्या वहिनी म्हणजे मंगलताई चौरे या दोघांचाही मी मनापासून अभिनंदन करते, कारण असे वेगवेगळे कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून होत असतात. वधू आणि वर निवडणं, त्यांचे बायोडाटा गोळा करणं, ती लग्न लावणं आणि त्याच्यामध्ये पुढं सुद्धा त्यांच्या संपर्कात राहणं हे फार मोठं काम आहे. हे एरागबाळ्याचं काम नाही, याला वेळ लागतं हे काम करायचं. आणि यासाठी अमरजी चौरे आणि मंगलताई या महाराष्ट्रभर फिरत असतात. आजपर्यंत शेकडो लग्न त्यांच्या या ट्रस्टच्या माध्यमातून जी आहे ती झालेली आहे. अनेक इथं वधूवर उपस्थित आहेत. आम्हाला कार्यक्रमाला यायला उशीर झाला, तुमचा सगळ्यांचा परिचय सुद्धा झालेला आहे आणि मगाशी अनेक भाषणही झाली. या व्यासपीठावर आदरणीय साजनजी बेंद्रे, जे सध्या गायक म्हणून सगळ्यांच्याच मोबाईलवर जर बघितलं तर साजनजी आम्ही सुद्धा तुम्हाला फॉलो करत असतो आणि आवर्जून तुमची गाणी ऐकत असतो आणि ती ऐकावीच राहावं असं वाटत असतं. आदरणीय गायक राहुलदादा शिंदे, यानंतर या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या रिटायर्ड ऑफिसर शीतलजी गायकवाड, रिटायर्ड चालू आहे तुम्ही ऑफिसर, अरे वा छान. शीतलजी गायकवाड, अभिनेत्री इशिता सूर्यवंशी, कांबळे साहेब, आता ज्यांचं मार्गदर्शन झालं ते वाघमारे साहेब आणि व्यासपीठावर बरेच जण उपस्थित आहेत. मला वाटतं की सगळ्यांचीच नावं घेता येणार नाही, पण आवर्जून चंद्रपूरच्या ताईंचं मी कौतुक करेन. इतक्या लांबचा प्रवास करून यायचं, त्यात वृद्धाश्रम त्या चालवतात. मला माहिती आहे की वृद्धाश्रमात जे आजी आजोबा असतात त्यांचं किती काम करावं लागतं आणि त्यातून आपली कलाही जोपासायची, त्याच्यामध्ये स्वतःची जी गाण्याची आवड आहे ती जोपासायची. आणि पुण्यात तुम्ही पहिल्यांदा आलाय, परंतु पहिल्यांदा येऊन तुम्ही मोठा पुरस्कारही घेऊन चाललेला आहात, त्यामुळे तुमच्या या कामासाठी मी मनापासून शुभेच्छा देते. आणि आज इथं जे वधूवर आलेत, मगाशी भाषणामध्ये जसं सांगितलं की वैष्णवी हगवण्यांचं जेव्हा आता प्रकरण झालं, आपण जर बघितलं तर ते पिंपरी चिंचवडचंच प्रकरण आहे. पिंपरी चिंचवडचं प्रकरण का? कारण त्यांचे वडील जे आहेत ते इथं कसपटे वस्तीमध्ये राहतात. माझा 2-3 दिवसापूर्वीच परत त्यांच्याशी संपर्क झाला. त्यांचा जो मुलगा मध्यंतरी मिळवून देण्यात आला त्याला परवा एक 22 तारखेला 1 वर्ष पूर्ण झालं आणि वैष्णवीला जाऊन सुद्धा 2 महिने पूर्ण झाले. पण मला असं सांगण्याचा उद्देश इथं आहे की आपण जेव्हा लग्न जमवतोय, लग्न करतोय, तर बऱ्याच वेळेला अपेक्षांवरून लग्न मोडतात. आणि मग बऱ्याच जणी माझ्या अशा संपर्कात आहेत की मग मला याच पोस्टवर असलेला अधिकारीच हवा आहे किंवा मला हेच पाहिजे ते. आणि मग अनेक जणांची लग्न रखडलेली असतात आणि मग शेवटी आपण बघतो की एकदा 40शी ओलांडली तर मग अगदी घटस्फोटित असेल किंवा अशी स्थळं आपल्याला निवडावी लागतात. त्यामुळे योग्य वयात योग्य डिसिजन घेणं हे फार महत्वाचं असतं. आणि तुमच्या सेवेला चौरे साहेब इथं आहेतच, त्यांच्याकडे सगळ्या जाती धर्माची स्थळं जी आहेत ती महाराष्ट्रातून येतात. फक्त आपल्याला ती निवडणं, आपल्याला ते योग्य आहे का, आपण त्याच्याबरोबर राहू शकतो का. आणि मगाशी आता जेव्हा वैष्णवी आगवणेंच्या प्रकरणाचा मी उल्लेख यासाठी केला, कारण ज्या अपेक्षा असतात त्या लोकांच्या कमी होत नाहीत, किंवा हुंडाबळीचा कायदा असला तरी हुंडाबळीच्या केसेस दररोज घडतायत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी जर आवडली असेल तर मुलगी आणि नारळ अशा पद्धतीचं लग्न होणं गरजेचं आहे. आणि मी काही तर फक्त भाषण करत नाही, माझ्या घरात सुद्धा आता माझ्या भावाचं जेव्हा लग्न झालं तेव्हा आम्ही मुलगी आणि नारळच घरात घेऊन आलो. आणि म्हणजे काय असतं की आपण जे बोलतो ना त्याची अंमलबजावणी करणं सुद्धा गरजेचं असतं. त्यामुळे सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे, तर मी तुम्हाला ते उपदेश देऊ शकते. मी फक्त उपदेश देऊन तुम्हाला सांगणार आणि माझ्याकडे दुसरंच करणार यातली मी कार्यकर्ती नाही. पण या मगाशी जसं सांगितलं की हुंडा देणं गुन्हा आहे, हुंडा घेणंही गुन्हा आहे. आणि म्हणूनच 2017ला आमच्या भूमाता ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही एक अभियान सुरू केलं होतं, जे अमरजी मराठवाड्यातून सुरू केलं. आणि ते असं होतं की मी हुंडा देणार नाही, मी हुंडा घेणार नाही आणि जो हुंडा मागेल त्याच्याशी लग्न करणार नाही. आणि मराठवाड्यातून याची सुरुवात यासाठी केली होती की मराठवाडा बदनाम यासाठीच आहे की हुंड्यासाठी, आणि मग तिथं हुंडा घेतल्याशिवाय लग्न होत नाही. आणि मग तिथं आम्ही अनेक विद्यार्थ्यांना ही शपथ दिली, त्यातल्या शेकडो विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी आता लग्न केलेली आहेत. अनेक जण मला भेटतात आणि ते जेव्हा सांगतात की आम्ही हुंडा न देता आणि घेता लग्न केले, तेव्हा आपण काहीतरी जो उपक्रम सुरू केला त्याचा आनंद वाटतोय. त्यामुळे आज अनेक वधूवर इथं आले, त्यांचे आई वडील इथं आलेले आहेत. तुमच्या नवीन आयुष्याची एक सुरुवात जी आहे ती होतीये. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याकडे सगळं असतं, परंतु आपल्याला पाहिजे तशी वधू, आपल्याला पाहिजे तसा वर मिळत नाही आणि मग त्याच्यासाठी कुणीतरी मध्यस्थी लागतो. म्हणजे आपण जेव्हा कोर्टात जातो तेव्हा मी कितीही मोठी कार्यकर्ते असले तरी मध्यस्थी म्हणून वकीलच कोर्टात बाजू मांडायला लागतो आणि ते मध्यस्थीचं काम या क्षेत्रामध्ये जे आहे ते अमरजी इथं करतायत. आणि मला वाटतंय की मी आता हा तिसरा कार्यक्रम असेल त्यांचा या 2-3 वर्षामध्ये. मी सातत्याने या कार्यक्रमाला येते, या उपक्रमाला पाठिंबा देते, कारण याचं कारणच हे आहे की जिथं सर्व जातीय सर्व धर्मीय वधूवरांसाठी व्यासपीठ रिकाम आहे, जिथं सर्व धर्म समभावाचा संदेश दिला जातो, तिथं आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी जाणं, त्यांना पाठिंबा देणं आणि आपण तिथं सहभागी होणं ही एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे. आणि ही जेव्हा आपण जबाबदारी निभावतो तेव्हाच खऱ्या अर्थानं आपण जय भीम म्हटलं पाहिजे, हे मी आपल्याला सांगते. कारण हे काम करत असताना अनेक अडचणी येतात, बऱ्याच वेळेला त्यांना राज्यभरात फिरावं लागतं, बऱ्याच अडचणी या क्षेत्रामध्ये येतील, परंतु ते कुठेही काम थांबवत नाहीत. आणि मी मगाशी म्हटलं तसं एखाद्या कार्य करायचं वेड लागतं. मी जेव्हा आंदोलनं करत होते तेव्हा लोक आम्हाला नावं ठेवायचे. कदाचित तुम्ही माझी आंदोलनं बघितली असतील, शनी शिंगणापूरचं आंदोलन बघितलं असेल, हाजी अली दर्ग्याचं आंदोलन बघितलं असेल. आणि मग 400 वर्षांची जी परंपरा होती त्यावेळेला चौरे साहेब सांगितलं गेलं की तृप्ती देसाईंच्या 40 पिढ्या जरी आल्या तरी आंदोलन यशस्वी होणार नाही. परंतु मला आपल्याला सांगायचं की आपल्या प्रयत्नात जर सातत्य असलं, आपली काम करण्याची इच्छाशक्ती प्रबळ असली तर कुठलीही गोष्ट जी असते ती अशक्य नसते. त्यामुळं 400 वर्षांची परंपरा 4 महिन्यातच खंडित झाली. तुम्ही कधी जर शनी शिंगणापूरला गेलात तर आता जोडीने जाऊ शकता. आणि मी जेव्हा सांगितलं की माझ्यावर टीका होत होती, तेच लोक आता जोडीने दर्शनाला जातात आणि तिथं जे आहे, कारण कुणी टीका केली, कुणी आपल्याला जर नावं ठेवली तर मला वाटतं की आपण जेव्हा पुढे जात असतो तेव्हाच आपल्याला नावं ठेवली जातात, तेव्हाच आपल्याला ट्रोल केलं जातं. आपण काहीतरी पुढे करायला लागलो की मग या जास्तच करतात. मुलींच्या बाबतीत तर जास्तीत अनेक महिला पण आलेल्या आहेत. महिला अगदी माझ्या घरात मी जर एखाद्या दौऱ्यावरून 1:30-2 वाजता आले तर माझ्या नवऱ्याला काही अडचण नसते, माझ्या घरच्यांना काही प्रॉब्लेम नसतो, पण 2 वाजताही कुठून आली हे शेजारच्यांना फार. पण मला सांगण्याचा उद्देश आहे की महिला म्हणून आपण काम करताना आपण योग्य आहोत ना, आपण चांगलं काम करतोय ना, त्यामुळे टीकाकारांकडे दुर्लक्ष करायचं. टीकाकार असलेच पाहिजेत. टीकाकार नसते तर आज युरोपमध्ये माझ्यावर चित्रपट रिलीज झाला नसता. आज माझ्यावर फ्रेंच भाषेमध्ये चित्रपट रिलीज झालेला आहे. आणि जेव्हा आंदोलन झाल्यानंतर मला युरोपमधून फोन आला की ताई आम्हाला तुमच्यावर डॉक्युमेंटरी करायची आहे आणि आम्ही तुम्हाला व्हिसा आणि तिकीट्स पाठवतो. म्हणजे बघा, मी सांगण्याचा उद्देश आहे की आपल्या कामाची पॉवर किती असते. तर मी सांगितलं की माझ्यावर इतके गुन्हे दाखल आहेत की माझा पासपोर्टच निघू शकत नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्हाला हे जे भारतात मोठं प्रकरण आहे, जे जेंडर इक्वालिटीसाठी सुरू आहे, जे मेन्स्ट्रुएशन पिरियडवर सुरू आहे, त्याविषयी आजपर्यंत कुणी आवाज उठवला नाही, तर आम्हाला ती डॉक्युमेंटरी करायची आहे. त्यांची टीम युरोपवरून एक महिना इथं आली, आमचं सगळं जी मुलाखत असेल, जो चित्रपट असेल तो शूट केला आणि तो फ्रेंच भाषेमध्ये त्यांच्या देशामध्ये तो रिलीज केलेला आहे. म्हणजे आपण काम करतो, काम करत राहायचं, त्याची दखल कुठं घेतली जाईल काही सांगता येत नाही. आज आपण डॉक्टरेट आहात, मलाही बरेच जण म्हटले तुम्ही डॉक्टरेट का नाही घेत, तर मला आपल्याला सांगायला आवडेल की माझ्यावरच आता डॉक्टरेट केलेली आहे, माझ्यावर आता PhD JNU युनिव्हर्सिटीमध्ये केलेली आहे आणि ती पॉलिटिकल सायन्सला अभ्यासाला आहे. त्यामुळे आपण जे काम करतो त्यावर जर कोणी डॉक्टरेट करत असेल तर त्याच्या एवढा आनंद कुठलाच नाही. त्यामुळे पुन्हा एकदा या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देते. या कार्यक्रमाला फक्त वधूवरांचा मेळावा म्हणून नाही, तर अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे त्यांचाही आपण सत्कार केला पाहिजे, त्यांनाही आपण पुरस्कार दिला पाहिजे, त्यांनाही चार लोकांनी अजून ओळखलं पाहिजे, त्यांची दखल घेतली पाहिजे. यासाठी अमरजी चौरे यांनी पुढाकार घेतला. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं जे जे पुरस्कारार्थी आले त्यांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेलं आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. आणि आपल्याला या कार्यक्रमाला वधूवर परिचय मेळावा झालेला आहे, यातून निश्चितच माझा आवाज मोठा आहे त्यामुळे येत असेल शेवटपर्यंत. या वधूवर परिचय मेळाव्यातून आपल्याला योग्य ते वधू आणि वर मिळाले तर निश्चितच यापुढे तुमची लग्नगाठ बांधा, आयुष्यभर चांगला संसार करा. संसार करतानाही अनेक अडचणी येतात. बऱ्याच जणांना काय होतं, मी बिग बॉस मध्ये का गेले, तर मला आधी इतकं ट्रोलिंग व्हायचं, लोकांना वाटायचं की तृप्ती देसाई फक्त भांडखोरच आहे, कारण मी टीव्हीला फक्त पोलीस कुठेतरी पकडलेले बघायचे, मला अटक करताना मी बऱ्याच वेळेला दिसायचे, लोकांना पार्श्वभूमी काही माहित नसते. आणि मग हिंदी बिग बॉसला मी नाही म्हटलं होतं 2018ला, किंवा माझी आंदोलनं चालू होती, पण 2021ला मी मराठी बिग बॉस मध्ये गेले. आणि याचं कारणच हे होतं की रियालिटी शो मध्ये आपण रिअल कसे आहोत हे तरी लोकांना कळू दे. आणि त्यानंतर खरं तर मी कशी आहे ते लोकांना समजलं. त्यानंतर 80% ट्रोलिंग कमी झालं. काही जणांनी शिव्याही दिलेल्या होत्या, त्यांनी येऊन सांगितलं की ताई आमची चूक झाली, आम्हाला तुम्ही माहित नव्हता. पण सगळ्यांना मला सांगायला आवडेल की बऱ्याच जणांना वाटायचं की तृप्ती देसाईंचं लग्नच झालं नाही आणि कमेंट यायच्या की हिच्याशी कोण लग्न करणार का, कारण ही इतकी भांडखोर आहे, प्रत्येक प्रकरणात भांडत असते. पण मला तुम्हाला सांगायचं की माझं लग्न होऊन 19 वर्ष पूर्ण झालेली आहेत. अनेक अडथळे आले, अनेक वर आपण बघतो की आंदोलनाच्या वेळेला तर शनी शिंगणापूरच्या वेळेला माझ्या मिस्टरांना फोन आला होता, अहो हे असली तुमची मिसेस आहे, शनिदेवाच्या इथं आंदोलन करतीये. म्हटलं आता शनिदेवाला तर मी विरोध करत नाही, मी आध्यात्मिक आहे, शनिदेव तिथं आहेतच, परंतु महिलांना समानतेचा दर्जा मिळावा. आमच्या बाबासाहेबांनी जर समानतेचा अधिकार दिलेला आहे, संविधानाने जर प्रार्थनेचा अधिकार दिलेला आहे, तर तो आम्हाला मिळाला पाहिजे, यासाठीच आंदोलन होतं. आणि त्यावेळेला मग त्यांना फोन यायचे की तुम्ही तिला डिवोर्स देऊन टाका, नाहीतर मग तुमचा पण एखादा पाय किंवा हात राहणार नाही, कारण शनिदेवाची साडेसाती सगळ्यांनाच लागते. पण शनिदेवाला विरोध केला असता किंवा काय तर अशा काही गोष्टी झाल्या असत्या. शनिदेव जर तिथं आहेत आणि ज्या शनिदेवाचा जन्म आईच्या उदरातून झालाय त्याचं मातृत्व नाही का नाकारणारे, त्या महिलांचं प्रतिनिधित्व नाकारणारे तुम्ही कोण? या दादागिरीच्या विरोधातलं आंदोलन होतं. आणि मला आपल्याला सांगायचं की त्यावेळी घरातला पाठिंबा हा फार मोठा लागतो. माझ्या मिस्टरांनी, माझ्या घरच्यांनी फार मोठा मला पाठिंबा दिला आणि आज त्याच्यामुळेच मी या सर्व व्यासपीठावर आपल्याला दिसत असते. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद माझ्या पाठीमागे अशाच राहाव्यात एवढी विनंती करते आणि जाता जाता एवढंच सांगते.